शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकाला खूप मोठ्या प्रमाणात खतं देत आहे, पण तुम्ही हे कधी पाहिले का, दिलेली खतं ही जवळजवळ सत्तर टक्के ही तुमच्या जमिनीवर साठून राहत आहेत का तुमच्या पिकाला मिळत आहेत? मग जो खर्च करताय तो करताय कशासाठी, किंवा केलेला खर्च हा पिकाच्या फायद्याचा ठरतोय का, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ उदय बोराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं tej agrotechच्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक सीझनला आपण आपल्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खतांचा वापर करतोय. ही खतं वापरत असताना आपण कुठलाही हा विचार करत नाही की ही खतं शंभर टक्के पिकाला मिळत आहेत, की ही खतं पिकाला न मिळता ती गवताला मिळत आहेत, की ती कुठं वाया जात आहेत, की आपल्या जमिनीवरून वाहून जात आहेत, की आपल्या जमिनीत साठून राहत आहेत. तर ह्याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघायची असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये आपल्या सगळ्या पिकांना एन पी के म्हणजेच नत्र, स्फुरद, पालाश हे अतिशय मोठ्या प्रमाणात देत असतो. आपली आशा एकच असते की ही खतं पिकाला मिळावीत आणि त्याच्यातून आपल्या उत्पन्नामध्ये भर पडावी. परंतु बऱ्याचदा तुम्ही एक गोष्ट नक्की बघितली असेल, आपल्या पिकाला दिला गेलेला फॉस्फरस आणि त्यासोबत दिलेली खतं ही पिकाला योग्य प्रमाणात मिळत आहेत का? कारण जर कधी चुकून आपण फॉस्फरस आणि त्यासोबत मायक्रोन्यूट्रिएंट ही जर एकासोबतच जर दिली तर ह्याचा एक फॉस्फेटिक बॉन्ड बनतो. ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असतो की जर बघितलं तर फॉस्फरस हा अतिशय रिॲक्टिव्ह घटक आहे आणि ह्यामुळं काय होतं की ज्यावेळेस तुमचा फॉस्फरस मायक्रोन्यूट्रिएंटसोबत रिॲक्ट होतो आणि अशा वेळी आपल्या त्या शेतामध्ये किंवा आपल्या त्या मातीमध्ये त्या खतांचे बॉन्ड बनतात. बॉन्ड म्हणजे क्षार बनतात. आपण त्याला मराठीत बऱ्याचशा भागांमध्ये आपण त्याला जमिनीला मीठ फुटलं किंवा जमिनीवरती पांढरा थर साचला अशा वेगवेगळ्या नावाने आपण त्याला संबोधतो. परंतु तुमच्या शेतामध्ये असणारा फॉस्फरस आणि मायक्रोन्यूट्रिएंट ह्याच्या रासायनिक अभिक्रियेमुळं ह्या खतांचं फिक्सेशन होतं, ह्यांचा बॉन्ड बनतो, म्हणजेच ह्यांचे क्षार तयार होतात आणि मग हे जमिनीमध्ये असेच पडून राहतात. मग याचा उपयोग आपल्या पिकाला काहीही होत नाही, उलटा याचा अपायच आपल्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजेच काय होतं तर शेतकरी मित्रांनो, जसं आपण ह्या ठिकाणी बघतोय की ह्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात क्षारांचं फिक्सेशन झालेलं आहे, म्हणजे जमिनीला मीठ फुटलंय. मग आता काय होतं की जसं ह्या ठिकाणी आपल्या शेतकरी बंधूंनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खतं ही वापरलेली होती, परंतु ह्याचा अपटेक ह्या पिकामध्ये झालेला नाही, कारण हे जमिनीच्या वरच्या थरामध्ये जसं आपण इथे पांढऱ्या रंगाची जमीन पडलेली बघतोय अशा ठिकाणी ते साठून राहिलेले. दुसरी गोष्ट, आता हे वरच्या थरात साठून राहिल्यामुळे अजून एक गोष्ट घडली, ही म्हणजे काय की तुमची माती ही अतिशय टणक आणि कडक बनलेली आहे. म्हणजे तुम्ही जर इथं बघाल तर आत्तासुद्धा ती अशी ढेकळं जरी आपण घेतली तर ही किती जोरात दाबली तर ही फुटता फुटत नाहीत. म्हणजेच काय होतं की इथं तुमच्या सॉईलची पोरॉसिटी, ज्याला आपण मातीचा भुसभुशीतपणा म्हणतो, हा भुसभुशीतपणा एकदम कमी झालेला आहे. मग हा भुसभुशीतपणा कमी झाला, तुमच्या मातीची सच्छिद्रता कमी झाली, ह्यामुळं काय होतं की पहिली गोष्ट तर तुमच्या वरती इथं जमिनीवरती टाकलेले जे काय अन्नद्रव्य आहेत तर ते खालच्या थरापर्यंत पोहोचत नाहीत, तुमच्या पिकाच्या ज्या मुळ्या आहेत ह्या मुळ्यांपर्यंत पोहोचत नाहीत, मुळ्या ह्या खालच्या भागांमध्ये अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी जात आहेत आणि आपली खतं ही वरच्या भागातच पडून राहत आहेत आणि इथंच आपल्या पिकामध्ये सगळ्यात मोठा तोटा झालेला आपल्याला बघायला मिळतो.
दुसरी गोष्ट की अशा पद्धतीनं जर तुमची सॉईल किंवा तुमची माती जर कॉम्पॅक्ट झाली, एकदम त्याचा कडक ढेकूळ बनला, तर अशा ठिकाणी मुळांच्या वाढीसाठी देखील आपल्याला तिथं त्रासदायक कंडिशन झालेली बघायला मिळते. तिसरी गोष्ट, अशा जमिनीमध्ये आपले जे महत्त्वाचे किंवा आपले मित्र जीवाणू जे आहेत, ज्याला आपण एन पी के बॅक्टेरिया म्हणतो किंवा पी एस बी असेल, के एस बी असेल, अशा बऱ्याचशा ज्या बॅक्टेरिया आहेत ज्या आपल्यासाठी मित्र बॅक्टेरिया म्हणून काम करतात. तसेच आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचा महत्त्वाचा आणि खूप मोठा मित्र म्हणजे गांडूळ, तो सुद्धा ह्या जमिनीमध्ये राहत नाही. त्यासोबतच जसं की आता ही जर माती बघितली तर ह्याच्यावरती आपण कितीही पाणी दिलं तर हे पाणी पुढं पुढं निघून जातं, ह्या पाण्याचा जमिनीमध्ये निचरा होत नाही आणि पाण्याचा जमिनीमध्ये साठवण न झाल्यामुळं तुम्हाला इथं खूपदा पाण्याच्या पाळ्या द्याव्या लागू शकतात. किंवा जर तुमच्या शेतामध्ये जर तुमचं पीक हे पावसाच्या पाण्याच्या जीवावर जर येत असेल तर तिथं मात्र खूप मोठ्या प्रमाणात त्रासदायक कंडिशन ठरते, कारण जमिनीमध्ये पाण्याचा साठा झालेला नसतो. मग अशाच ठिकाणी तुम्हाला जर ह्या जमिनीवरती बनलेले हे क्षार हे योग्य प्रमाणात कमी करायचे असतील, हे अतिशय चांगल्या पद्धतीने विरघळवायचे असतील आणि ती दिलेली खतं ही जमिनीच्या भा वरच्या भागात जी पडून आहेत तर ती पिकापर्यंत पोचावी, पिकाच्या मुळापर्यंत पोचावी आणि पिकाने ती अपटेक करावी, ह्यासाठीच तुम्हाला एक प्रोडक्ट वापरायचा आहे, तो म्हणजे तेज ॲग्रोटेकचा ड्रीप वॉश. शेतकरी मित्रांनो, ड्रीप वॉश ह्या प्रोडक्टमध्ये ऑर्गॅनिक ॲसिड्स हा एक घटक आहे, ज्यामुळं तुमच्या मातीवरती साठून असलेले जे काही तुमचे क्षार आहेत हे क्षार अतिशय योग्यरित्या विरघळले जातात आणि लगेच ते तुमचं जे खत आहे तर ते जमिनीमध्ये जाऊन मुळांना ते अपटेक करण्याच्या स्वरूपात उपलब्ध होतं. याचा डोस जरी तुम्ही ड्रीपने देणार असाल तरी किंवा पाटपाण्याने देणार असाल तरी दोन्ही पद्धतीने तुम्ही वापरत असताना फक्त एका एकराला दोन लिटर एवढाच आहे. जरी तुमच्या ड्रीपच्या नळ्या चोक झाल्या असतील किंवा जी आत्ता आपण कंडिशन बघितली ही कंडिशन तुमच्या पिकामध्ये तयार झाली असेल, तुमची माती खराब झाली असेल तर अशा दोन्ही कंडिशनमध्ये तुम्ही ह्या प्रोडक्टचा वापर जरूर करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित प्रत्येक समस्येचं निदान मिळवण्यासाठी तसेच तुमच्या शेतामध्ये असलेल्या प्रत्येक पिकाचं योग्य मार्गदर्शन तसेच तेज ॲग्रोटेकची सर्व उत्पादनं घरपोच मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेला नंबर म्हणजेच एक्क्याण्णव तीनशे पाच तीनशे पाच एक्क्याण्णव ह्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा आणि आपल्या पिकाचा सल्ला अगदी मोफत मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.